नमस्कार, मी हरेश सावंत, एच एन नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. ऐतिहासिक विजयानंतर छगन भुजबळ यांचा जल्लोष. येवल्याचा गड भुजबळांनी राखला, जरांगे पाटलांवर काय म्हणाले?
ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी, त्यांनी त्या सगळ्यांना जे आहे व- जवळ आणण्याचं आणि अ, विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं. काही वेळा शारीरिक त्रास सुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे, परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा <clears throat> Yeola लासलगावने दाखवून दिलं <clears throat> की इथे सुद्धा जातीयवादाला थारा नाही. आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओकत होते, भाजपला कुठून प- काढून टाका, पाडून टाका, त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिवाय घालत होते. आणि आज आपण पाहतोय फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुती आणि विशेषतः बीजेपी, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रात कधीही एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या, त्याहीपेक्षा जास्त जागा ज्या आहे बीजेपीला मिळाल्या. हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही.
Bureau report, H N network.